नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आलू पराठा जरा वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. याच्या आधी पण मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण आपण पुरणपोळी कसं करतो त्या पद्धतीने मी तो बनवलेला होता व्हिडिओ, सारण त्याच्यामध्ये भरून. आज जरा वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे, तर चला आपण बघूया. तर हे 3 बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. इकडे कुकरमध्ये पण पाणी घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी बटाटे टाकून झाकण लावून गॅसवरती ठेवते आणि 3 शिट्या काढून घेते. तर इकडे आपल्या कुकरच्या शिट्या होत आहेत तोपर्यंत इकडे मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक करून घ्यायच्या आहेत. तर एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, हिरवी मिरची, लसूण, आलं बारीक करून घेतलं आहे, जिरं, हळद, धना पावडर, कश्मीरी मिरची पावडर, मीठ आणि खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. बटाटे पण आपले शिजलेले आहेत, साल काढून झालेली आहे. आता आपण हे किसणीच्या साहाय्याने बारीक करून घेणार आहोत. तुम्ही मॅशरने केलं तरीसुद्धा चालेल, पण किसणीने कसं व्यवस्थित बारीक होतं आहे, म्हणजे आपण पराठा लाटताना अशा गुठळ्यामध्ये येत नाहीत. तर मंडळी थोडीशी गडबड झालेली आहे या व्हिडिओमध्ये, पुढे तुम्हाला कळेलच. तर बटाटे आपले किसून झालेले आहेत सगळे. कांदा टाकला आणि बाकीचं शूट करायचं राहूनच गेलं. बाकीचे मसाले तर तुम्ही ते बघितलेलेच आहेत, तर ते मसाले सगळे मी याच्यामध्ये ॲड केले आणि सगळं मिक्स करून घेतलं. आणि हे गव्हाचं पीठ तुम्हाला दाखवताना भरपूर दाखवलं आहे, पण याच्यातले फक्त 3 चमचेच पीठ पळ्या लागलेलं आहे, 3 पळ्या. तर ते पीठ गव्हाचं पण टाकून व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे. तर होतं कधी कधी असं माणसाकडून सकाळच्या गडबडीमध्ये थोडीशी ही गडबड झाली. तर अशा पद्धतीने पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे, बघू शकता. थोडंसं तेल वरून टाकायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि त्याचे गोळे तयार करून घ्यायचे. तर मला थोडासा उशीर झाला, पीठ मळून राहिलं आणि दुसरं एक काम करत बसले, तोपर्यंत इकडे हे पीठ मळलेलं सैलसर झालं जरा, त्याच्यामुळे सुकं पीठ जरा जास्त लावावं लागलं, नाहीतर आणखीन कमेंटमध्ये तुम्ही आणखीन काहीतरी बोलाल की बाबा पीठ जास्त लावलं, हे केलं ते केलं. तर तेवढा करता हे पीठ जरा मला जास्त लावावं लागतं आहे. तर असं पराठा आपण लाटून घ्यायचा आहे व्यवस्थित. तवा पण ठेवलेला आहे गरम व्हायला. तवा गरम झाला की थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि पराठा टाकायचा तव्यामध्ये आणि दोन्ही साईडने आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर मी हे तेलामध्येच बनवते, तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. आमच्या घरात कोणाला आवडत नाही म्हणून मी तूप वापरत नाही जास्त. तर दोन्ही साईडला तेल लावून खरपूस असा खमंग भाजून घ्यायचा आहे पराठा आपल्याला. आणि कांदा टाकल्यामुळे ह्या पराठ्याची टेस्ट आणखीनच छान लागलेली आहे.
तर एक पराठा आपला झालेला आहे शेकून, बघू शकता तुम्ही. सेम त्याच पद्धतीने दुसरा पराठाही शेकून झालेला आहे. आता हा तिसरा पराठा मी खरं तर त्रिकोणी करायला गेली, पण माझ्याकडून त्रिकोणी झालाच नाही. मी मध्ये तेल लावून फोल्ड करून त्रिकोणी केला होता, पण लाटताना तो गोलच झाला. तर असू देत, काही हरकत नाही. तर तोही पराठा आपण शेकून घेऊया. तर अशा पद्धतीने पराठे नक्कीच तुम्ही बनवून बघा. मुलांच्या टिफिनला वगैरे खूप बरं पडतं हे, सकाळी नाश्त्यालासुद्धा. तर झालेले आहेत आपले पराठे, अगदी मऊ एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालेले आहेत. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.